सोडलं मायबाप, ज्याला हात नाही, ज्याला पाय नाही. गर्दी लोटत गर्दी लोटत गरगडत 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 तो कूर्मदास भानुदास महाराजांच्या समोर उभा राहिला. आलास आलास कूर्मदास? हो देवा आलो. कसा आलास रे? आईनं आणलं. किती दिवस आईला त्रास देशील? शेवटचा ऐक. ए कुर्मदासा, तुला पाय नाही, तुला हात नाही, कशाला आईला त्रास देत असतो राजा? डोळ्यातलं पाणी वाहत माझ्या कुर्मदासाच्या. महाराज इथून पुढे नाही त्रास देणार महाराज, नाही त्रास देणार. ऐक, कीर्तन संपलं माझ्या भानुदास महाराजांचं. कीर्तनामध्ये भानुदास महाराजांनी सांगितलं विठेवरच्या पांडुरंगाचं वर्णन, त्याची पावले, त्याचं चित्त, त्याची दृष्टी सगळं सांगितलं भानुदास महाराजांनी. आणि कुर्मदासानं तेवढ्याच लक्षात ठेवलं. कीर्तन झाल्यावरती भानुदास महाराजांच्या चरणावरती नतमस्तक झाला माझा कुर्मदास. महाराज, विठेवरच्या पांडुरंग मला पाहता येईल का हो? मला पाय नाहीत, मला हात नाहीत, तुम्ही सांगितलं त्याचं रूप, मला त्याचं रूप पाहता येईल का महाराज? कुर्मदासा, का नाही पाहता येणार रे? आज आम्ही वारीला निघालोय, उद्या आम्ही सकाळी वारीला जाणार आहे, तो आज मुक्काम इथंच करायचं. महाराज मलाही तुमच्या बरोबर वारीला यायचंय महाराज, मलाही विठेवरच्या पांडुरंगाचं रूप पाहायचंय. कसं पाहणार, कसं येणार? तुम्ही फक्त हो म्हणा, मी येतो, तुम्ही फक्त हो म्हणा. भानुदास महाराजांना वाटलं कुठलं येतंय, होय म्हणून गेले देवा. सगळी झोपी गेली, सकाळी निघायचंय पंढरपूरला. पहाटेच्या चार वाजता माझ्या कुर्मदासाला जाग आली. अंगावरची कपडे तशीच आहे, डोळे उघडले माझ्या कुर्मदासानं, गरगडत गरगडत गोदावरी नदीच्या पात्रात आंघोळ केली आणि निघाला पंढरपूरच्या दिशेनं. बायबाप चालता येत नाही रे, दोन्ही पाय नाही, दोन्ही हात नाहीत माझ्या कुर्मदासा. गरगडत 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 निघाला बाईबाप. बार्शी पर्यंत आलाय माझा कुर्मदास. पाठीमागून भानुदास महाराजांची दिंडी येते महाराज. जो भेटल त्याला सांगायचा, दादा हो माझ्या संत भानुदास महाराजांची दिंडी येते दादा हो, कुणी भाकरी आणा, कुणी कालवण आणा, सगळी तयारी करायचं कुर्मदास. भानुदास महाराजांची दिंडी आली महाराज. ए आलास? आलो महाराज. तुम्ही म्हटला ना पाहता येईल देवाला म्हणून आलो. कुर्मदासा चालता येत नाही रे तुला, कसा आलास? गरगडत आलो, गरगडत. ऐक ऐक देव. बार्शीतून मायबाप पुढे आलाय कुर्मदास. कुर्डवाडीच्या रोडने त्या लोहोर मध्ये आलाय.
हे आता मात्र चालता येत, गरगडता पण येत नाही. गरगडून गरगडून अंगावरचा शर्ट फाटून गेला माझ्या कुर्मदासाचा. अंगामध्ये दगड रुतावी, रक्ता बंबळ हो माझ्या कुर्मदासाचं अंग. ते डोळ्यातलं पाणी वाहत आहे, पण आज मात्र चित्तामध्ये पांडुरंग परमात्म्याचे कुर्मदासाचे. भानुदास महाराजांना कुर्मदासाला मांडीवरती घेतलंय. कुर्मदास, आता एकच मुक्काम राहिला दादा. पंढरपूर जवळ आला दादा, विठोबा जवळ आला, चंद्रभागा जवळ आली रे कुर्मदासा, उठ. अन्न पाण्याचा त्याग केलेला कुर्मदास महाराज, नाही खाल्लं काय का? घरी असताना आई सगळं करायची हो, मुलमत्र सगळं करायची, पण वारीत कुणी करावं? नाही घेतला अन्नाचा घास आणि नाही पिलो पाण्याचा थेंब. अंगातून रक्तबंबाळ झालेलं रक्त वाहत माझ्या कुर्मदासाच. भानुदास महाराज, इथून पुढे नाही येत येणं. अरे राजा, अरे थोड्या अंतरावरती राहिला रे विठोबा, थोड्या अंतरावरती राहिला आपलं तीर्थ चंद्रभागा, चल. नाही महाराज, माझ्यासाठी एक करा महाराज. चंद्रभागेच्या तीरावरती गेल्यावरती एकदा नाही तर दोनदा आंघोळ करा, एक तुमच्यासाठी आणि एक या कुर्मदासासाठी. ए विटेवरच्या पांडुरंगाच्या समोर उभा राहिल्यावरती दोनदा पाया पडा, एक तुमचा आणि एक माझ.
एवढा केला उपकार.